सुभद्रा हॉस्पिटल व मेडिकल उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. सुभद्रा हॉस्पिटल व मेडिकलचे उद्घाटन दरीबडची गावचे लोकनियुक्त सरपंच श्री शिवानंद मोरडी सर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गावातील व गावाबाहेरचे असंख्य नागरिक उपस्थित होते. दरीबडची गावामध्ये प्रथमच मोठे हॉस्पिटल चालू झाले आहे. यामध्ये जन्मपूर्व तपासणी, रक्तदाब, बालसंगोपन, स्त्रीरोग विषयक समस्या, ई सी जी, त्वचेची काळजी, मधुमेह, वृद्धापकाळातील समस्या, सुसज्ज प्रसूती कक्षा, सर्व नियमित रक्त चाचणी यासोबत मेडिकल स्टोअर, सर्व प्रकारची औषधे मिळतील. या हॉस्पिटलची खासियत म्हणजे सुसज्ज इमारत, I C U व त्यामध्ये दहा बेडची सुविधा उपलब्ध. दरीबडची गावामध्ये प्रथमच M B B S doctor उपलब्ध.
ಐದು ಮಂದಿ आले. खाणं सांगितलं.
सर, तुम्ही इकडे या की. तुम्ही इकडे. हा, बस. आज तो पण सर
सारखं सरळ.
लखात नाही.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.